याला याला एकदम रिच साडी आहे, पूर्ण ऑल ओव्हर डिझाईन येणार आहे यामध्ये. कॉन्ट्रास्ट मध्ये पदर आणि ब्लाऊज. हा जो आहे हा येलमपल्ली सिल्क मध्ये आहे. सुंदर अशी साडी आहे, हे बघून घेऊया. डिझाईन कॉपर मध्ये डिझाईन येते.
हम्म.
यामध्ये कलर बघून घेऊया, सुंदर आहे.
नमस्कार, स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये.
पर्यंत
तर आज मी आलेली आहे श्रीकृष्ण फॅशन होलसेल साडी डेपोमध्ये. तर इथे आज आपण फिफ्टी पर्सेंट ऑफमधल्या साड्यांचं कलेक्शन आज कव्हर केलेलं आहे. श्रीकृष्ण साडी डेपो याचा ॲड्रेस आहे सासवड रोड, आमंत्रण हॉटेलच्या अगदी समोरच हे शॉप आहे.
मुलचंद आणि सुरभीच्या बरोबर एक्झॅक्टली समोर आपल्याला इथं हे शॉप आहे, श्रीकृष्ण फॅशन होलसेल साडी डेपो.
तर इथे कलेक्शन सुरू झालेलं आहे.
हा, ट्रान्सपोर्टला कॉल केलता, ते म्हटलं गाडी काल निघालेली आहे.
बस्तासाठी लग्नसराईनिमित्त आपण इथे व्हिडिओ केलेला आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, न स्किप करता. नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर नमस्कार मंडळी, मी रामा श्रीकृष्णा फॅशन होलसेल साडी डेपोमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला जी ऑफर लागलेली आहे आपल्याकडे पूर्ण काठपदरवरती प्रिंटवरती फिफ्टी पर्सेंट ऑफ मध्ये त्या साड्या तुम्हाला दाखवत आहे. तर एक एक सॅम्पल बघून घेऊया आपण. हा डोलामध्ये आहे, सिरोस्की वर्क केलेली आहे, पदरावरती पण सिरोस्की केलेली आहे. ज्यांना कोणाला देणे घेण्यासाठी वगैरे तो भरपूर असं फायद्यामध्ये आलेले आयटम आहेत हे. ते खूप सुंदर अशी आहे लिची सिल्क मध्ये, रिच पल्लू येतो, कॉन्ट्रास्ट मध्ये ब्लाऊज पीस येतो.
अच्छा. ओके.
कलर बघून घेऊया आपण यामध्ये, सुंदर सुंदर असे कलर आलेले आहेत यामध्ये.
वाव, छान असे कलर आहेत, बघू शकता, खूप सुंदर.
याची मार्केटला प्राइस बघायला गेल्याच्या नंतर आठशे नऊशे हजार रुपये आहे. तर हीच साडी आपण फिफ्टी पर्सेंट मध्ये देत आहोत, म्हणजे चारशे रुपयाला देणार आहोत आपण ही साडी.
अच्छा, फक्त आणि फक्त चारशे रुपयामध्ये बघा.
फक्त चारशे रुपयाला देणार आहोत ही साडी. म्हणून हे घे साईड. त्यानंतर तुम्हाला नेक्स्ट व्हरायटी दाखवत आहे मी ही ऑर्गेन्झा सिल्क मध्ये. तर हा बघून घेऊया आपण ऑर्गेन्झा सिल्क मध्ये. पूर्ण असा ब्रॉकेटचा ब्लाऊज पीस येईल, रिच मध्ये पल्लू येईल, डिझाईन येतील यामध्ये, कलर सुद्धा येतील. तर याची मार्केटला बघायला गेल्याच्या नंतर आठशे नऊशे हजार रुपये रेट आहे. तर आपण देतो ही फक्त आणि फक्त पाचशे रुपयामध्ये, हजार रुपयामध्ये दोन साड्या देणार आहोत या.
अच्छा, हजार रुपयामध्ये दोन साड्या बघू शकता, खूप सुंदर अशी साडी आहे आणि प्राइस पण रिझनेबल आहे.
दोन साड्या देणार आहोत या.
देण्या घेण्यासाठी पण खूप छान असा हा पॅटर्न आहे.
आलेला आहे सुंदर अशी मोदकची डिझाईन आलेली आहे यावरती, चीट पल्लू आलेला आहे याला.
अच्छा.
एकदम रिच साडी आहे, पूर्ण ऑल ओव्हर डिझाईन येणार आहे यामध्ये, कॉन्ट्रास्ट मध्ये पदर आणि ब्लाऊज पीस येणार आहे.
ओके.
तर यामध्ये कलर बघून घेऊया, सुंदर असे कलर आले
बुट्टीमध्ये व्हेरिएशन आहे यामध्ये थोडं.
असे यामध्ये मिक्स मध्ये येणार आहे.
अच्छा.
याची मार्केटमध्ये प्राइस बघायला गेले तर आठशे रुपये आहे. हाच आयटम आपण आठशे म्हणजे फिफ्टी पर्सेंट डिस्काउंट मध्ये चारशे रुपयाला देणार आहोत.
हम्म.
यानंतर नेक्स्ट मध्ये तुम्हाला दाखवत आहे हा आयटम. हा जो आहे हा येलमपल्ली सिल्क मध्ये आहे. हा जो आहे हा येलमपल्ली सिल्क मध्ये आहे. सुंदर अशी साडी आहे, हे बघून घेऊया. डिझाईन कॉपर मध्ये डिझाईन येते, यामध्ये कलर बघून घेऊया, सुंदर असे कलर आलेले आहेत यामध्ये.
हम्म.
कलर कॉम्बिनेशन एकदम सुंदर येणार आहे. तर ही मार्केटमध्ये नऊशे रुपयाला आहे, तर आपण श्रीकृष्णा फॅशन मध्ये फिफ्टी पर्सेंट ऑफ मध्ये साडेचारशे रुपयाला देणार आहोत.
अच्छा, साडेचारशे रुपयामध्ये.
त्यानंतर हा कल्याणी गडवाल सिल्क की नामांकित आहे गडवाल सिल्क मध्ये, मार्केटमध्ये बाराशे रुपये रेट आहे याचा, आपण फक्त आणि फक्त सहाशे रुपयाला देणार आहोत गडवाल सिल्क मध्ये.
अच्छा.
हे बघून घेऊया आपण कलर यामध्ये
वाव, कलर पण खूप छान आहे.
सुंदर आणि क्वांटिटी अवेलेबल आहे. किती पण घ्या तुम्ही, वीस घ्या, पन्नास घ्या, शंभर घ्या, दोनशे घ्या.
अच्छा.
हा सहाशे रुपयामध्ये आहे. कॉन्ट्रास्ट मध्ये ब्लाऊज पीस दिलेला आहे. तर यामध्ये बी अशी सेम सिमिलर कलर रेंज येणार आहे आठ ते दहा रंगाची. ही सोळाशे रुपये रेट आहे याचा, हा फिफ्टी पर्सेंट मध्ये आठशे रुपयाला मिळणार आहे आपल्याला.
अच्छा, ही आठशे रुपयामध्ये.
यामध्ये पण आठ ते दहा रंग येणार आहेत. व्हिडिओमध्ये आपण थोडे दाखवतो, त्यांना कोणाला शॉपला व्हिजिट करायचं आहे. हा एक आयटम बघून घेऊया आपण आता. सुंदर असा आयटम आहे हा, सॅटिन सिल्क मध्ये आहे, बनारसी सॅटिन सिल्क. हा पूर्ण गोल्डन जरीचं काम केलेलं आहे. आता याची मार्केटला बघायला गेले तर दोन हजार रुपये रेट आहे, आपण हा देणार आहोत नऊशे पन्नास रुपयामध्ये.
अच्छा.
तर यामध्ये कलर बघून घ्या, किती सुंदर कलर आलेले त्यामध्ये,
हम्म.
सुंदर सुंदर असे कलर आलेले त्यामध्ये.
वा.
हा आता येवला पैठणीमध्ये आयटम दाखवत आहे मी तुम्हाला, बघून घ्या. येवला पैठणीमध्ये सुंदर आयटम आहे बघा. येवला पैठणीमध्ये लांबी रुंदी उंची भरपूर येणार आहे. हा पदर येणार आहे, हा ब्लाऊज पीस येणार आहे आणि साडी अशा प्रकारची येणार आहे कॉन्ट्रास्ट मध्ये.
पदर. हम्म.
यामध्ये सुद्धा असे कलर भरपूर येणार आहेत आपल्याकडे. यामध्ये सुद्धा कलर असे भरपूर येणार आहेत. याची मार्केटला प्राइस बघायला गेल्याच्या नंतर बावीसशे रुपये आपण देणार आहोत अकराशे रुपयामध्ये.
अच्छा.
हा एक आयटम बघून घ्या, बलाटन सिल्क मध्ये आहे. हा शिरोस्की केलेली आहे, किट पल्लू येणार आहे, पदरावरती गोंडे येणार आहेत, कॉन्ट्रास्ट मध्ये ब्लाऊज पीस सुद्धा येणार आहे. यामध्ये सुद्धा कलर येणार आहेत असे. तर याची मार्केटला प्राइस बघायला गेल्यानंतर हा दोन हजार बावीसशे रुपये आहे. आपण याच्यामध्ये फिफ्टी पर्सेंट डिस्काउंट हजार रुपयाला देणार आहोत. तर अशीच नवनवी व्हरायटी बघण्यासाठी एकदा श्रीकृष्णा फॅशन होलसेल साडी डेपोला व्हिजिट करा. धन्यवाद.